नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीतून लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आलेली आहे. डिसेंबरच्या हप्त्याबाबत ही मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, राज्यातील ज्या लाडक्या बहिणी आहेत, दोन कोटीहून अधिक लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र होत्या. त्या सर्व लाडक्या बहिणी डिसेंबरच्या हप्त्याची वाट पाहत होते. आता डिसेंबरचा हप्ता कधी येणार आहे याबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, आज नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आणि आता राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असणार आहेत. मित्रांनो, तर त्यांच्या पहिल्याच कॅबिनेट बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट आलेली. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये काय म्हटलंय, चला तर जाणून घेऊया कधी डिसेंबरचा हप्ता येणार आहे. मित्रांनो, तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशाच राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे अपडेट आपल्या चॅनलवर नेहमी येत असतात. मित्रांनो मित्रांनो आज महायुती सरकारचा शपथविधी झाला. शपथविधीनंतर मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. या बैठकीनंतर लाडक्या बहिणींना दिलासा देणारी माहिती समोर आलेली, ती म्हणजेच डिसेंबरच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो मित्रांनो या शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दरम्यान मंत्रिमंडळाचा शपथविधी होताच आज मंत्रालयात मंत्रिमंडळाची पहिली बैठक सुद्धा पार पडली. या बैठकीमध्ये काही मोठे निर्णय होणार याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. जरी आमची पदं बदलली असतील तरी देखील काम करण्याची दिशा बदलणार नाही असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. दरम्यान फडणवीस यांच्यानंतर लगेचच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत बोलताना एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची माहिती दिलेली. राज्यात अंतरिम अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा ही करण्यात आली होती. मित्रांनो, या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलेला पंधराशे रुपयेपर्यंतची आर्थिक रक्कम ही त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होत होती. जुलैपासून या योजनेचा लाभ महिलांना मिळ मिळत आहे. आतापर्यंत नोव्हेंबर महिना महिन्यापर्यंतचे पैसे हे खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. दरम्यान डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं होतं. या पत्रकार परिषदेमध्ये एकनाथ शिंदे यांनी याबाबत जेव्हा यांना प्रश्न विचारला गेला तेव्हा या प्रश्नाला उत्तर देताना शिंदे यांनी म्हटलं की आज आमची मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत बैठकीत आम्ही अधिकाऱ्यांना लाडकी बहीण योजनेबाबत सूचना केल्या आहेत. मित्रांनो, बघा काय म्हणतायत ते की आज जेव्हा कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक होती त्याच्यामध्ये आम्ही लाडकी बहीण योजनेबाबत जो डिसेंबरचा हप्ता आहे त्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत.
तर त्यांनी काय सूचना केल्या तर तातडीने डिसेंबरचा हप्ता हा लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाला पाहिजे अशी सूचना आम्ही केलेल्या आहेत. आम्ही जे निर्णय घेतले ते फक्त कागद कागदावरच राहिले नाही तर त्यांची अंमलबजावणी देखील लगेच केली. त्यामुळे आम्हाला पुन्हा जनतेचा एवढा मोठा प्रमाणात प्रतिसाद मिळाला. मी पूर्वी जेव्हा सी एम होतो तेव्हा मी स्वतःला मुख्यमंत्री नाही तर सी एम म्हणजे कॉमन मॅन समजायचो. आता उपमुख्यमंत्री आहे तरी मी स्वतःच डी सी एम अर्थात डेडिकेटेड कॉमन कॉमन मॅन समजतो मित्रांनो, असंही यावेळी एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तर आज जेव्हा पहिली कॅबिनेट बैठक पार पडली तर त्याच्यात लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरच्या हप्त्याबाबत जे अधिकारी असतील संबंधित अधिकारी तर त्यांना आदेश देण्यात आलेले आहे की डिसेंबरचा हप्ता लवकर बहिणींच्या अकाउंटवर वगळण्यात यावा मित्रांनो. तर येत्या दोन किंवा तीन दिवसात तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होताना दिसणार आहे मित्रांनो. ही माहिती जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन लाडकी बहीण योजनेच्या अपडेटवर. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.